परभणी शहरातील मोंढा परिसरात असणाऱ्या श्री रोकडा हनुमान मंदिर संस्थान येथे आलेल्या श्री गजानन महाराज पालखी व परभणी शहरात येणाऱ्या सर्वच पालख्या, दिंड्या यांना परभणी शहरातील प्रतिष्ठित असलेल्या श्री रामदेव कीर्तन संगम संस्थेमार्फत मोफत आरोग्य तपासणी, औषधी वाटप आणि पायातील वाहनाचे वाटप करण्यात आले. दिनांक सत्तावीस जून रोजी हा कार्यक्रम संपन्न झाला. दिंडीतीलच नव्हे तर परिसरातील सर्वच भाविक भक्तांसाठी ही सुविधा मोफत करण्यात आली होती. दरवर्षीप्रमाणे अखंडितपणे याही वर्षी ही मोफत आरोग्य तपासणी शिबिर श्री रामदेव कीर्तन संगम परभणीतर्फे आयोजित करण्यात आली होती. श्री रामदेव कीर्तन संगम परभणी या संस्थेच्या अंतर्गत सामाजिक विविध उपक्रम वर्षभर साजरे केले जातात. या निमित्तानेच भक्तिमार्गाने अतिशय चांगल्या पद्धतीने यामार्फत आज हे आरोग्य तपासणी शिबिर अतिशय मोठ्या प्रमाणात राबविण्यात आले. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री रामदेव कीर्तन संगमचे डॉक्टर विवेक नावंदर, श्री सुनीलजी साबू, सुजित जोशी, सतीशजी झवर, सुनील अग्रवाल, बालाजी जोशी, संदीप बुंब, अतुल राती, पंकज भंड, राजगोपाल सोमानी, गोविंद तोष्णीवाल, डॉक्टर प्रेमलता साबू सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.
आमचं आमचं संकल्प आहे फक्त सेवा. सेवा करणं हे आमचा परमधर्म आहे. हे आमच्या ग्रुपमध्ये एकशे चाळीस मेंबर आहेत या संकल्पनेच्या मागं आणि उ सामाजिक उपक्रम करणं हा ध्येय आहे. तर जिथं सामाजिक येईल त्या ठिकाणी आमचं कीर्तन संगम उभं राहणार आणि येणाऱ्या भाविक भक्तांच्या या सेवेचं आम्हाला लाभ भेटला.
तर रामदेव कीर्तन संगमच्या वतीने आपण अ, म्हणजे भक्ती मार्ग देखील आहे, पण निसर्गाचा संगोपन करण्यासाठी आपण वृक्षारोपणाचा संकल्प केलेला आहे, त्याचे कसं आहे?
हो, आम्ही जे पंधरा दिवसापूर्वी दोनशे पन्नास वृक्षारोपण जे केलं आहे, तर ते आता पूर्ण परभणीमध्ये आमचं धैर्य आहे की प्रत्येक कॉलनीतल्या ओपन स्पेसमध्ये वृक्षारोपण लावून ते समाजापुढं एक नवनिर्माण करणं हा एक संकल्प घेऊन चालतो आहे आणि ते लवकरच आम्ही तुम्हाला कळवू याच्यापुढं.
प्रत्येक समाज घटकाला काय सांगू शकता, आज वृक्षारोपणाची किती गरज आहे?
प्रत्येक समाजाला, घटकाला मी हे सांगतो की आजच्या तारखेमध्ये वृक्ष हा सगळ्यात मोठी काळाची गरज आहे. वृक्ष नाही म्हणून तापमान वाढलं आहे, तापमान वाढल्यामुळं पाऊस येत नाही आणि सगळ्यांसाठी तो घातक आहे. म्हणून सगळ्यांनी जास्तीत जास्त एक तरी वृक्ष लावून त्याचं संगोपन करणं एवढीच माझी इच्छा आहे.
पासून रामदेव कीर्तन संगम दिंडीत येण्याला भाविक भक्तांसाठी मोफत औषधी सेवा देतात. रामदेव कीर्तन संगम दरवर्षी अनेक सामाजिक कार्यक्रमात हिरिरीने भाग घेतात. याही वर्षी रामदेव कीर्तन संगमने परभणीत येणाऱ्या संपूर्ण दिंड्यांना मोफत औषधी देण्याचा संकल्प केला आहे. त्याचप्रमाणे भाविक भक्तांसाठी पादत्राणाची सेवासुद्धा यावर्षी ठेवण्यात आलेली आहे. पुढच्या वर्षी हा ग्रुप अजूनही जास्तीत जास्त सेवा देण्याचा प्रयत्न करीत आहे आणि सेवा देत राहील. धन्यवाद.